राज्याच्या राजकारणातून महत्त्वाची बातमी. राज्यावर दुःखाचा डोंगर कोसळला. शरद पवार यांच्या पक्षावर दुःखाचा डोंगर. या नेत्याचं झालंय निधन. शरद पवारांना मोठा धक्का. नेमकं झालंय काय ते सविस्तर आपण बघूया. तर मित्रांनो, महत्त्वाची बातमी अशी आहे की शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि शरद पवारांचे अतिशय विश्वासू म्हणून काम करणारे महाराष्ट्राचे सरचिटणीस श्री प्रशांत पाटील यांचं आजाराने निधन झालेलं आहे. ते रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्याचे तसेच रायगड जिल्ह्याचे संपर्क प्रमुख व नवी मुंबईचे सुद्धा संपर्क प्रमुख होते. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ते सरचिटणीस सुद्धा होते. त्यांनी उरण भागात तसेच नवी मुंबई भागात आपलं चांगलं वर्चस्व प्रस्थापित केलं होतं. त्यांना अपोलो हॉस्पिटलमध्ये भरती करण्यात आलं होतं, मात्र त्यांची प्राणज्योत मालवली. शरद पवारांनी तसेच राष्ट्रवादी काँग्रेसच्या सर्व नेत्यांनी त्यांना आदरांजली वाहिली. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं या बातमीविषयी? आपण सुद्धा भावपूर्ण श्रद्धांजली करत कमेंट करू शकता. धन्यवाद. जय हिंद.